प्रभागातील जनतेसोबत राहिले सदैव, एकच नाव म्हणजे श्वेता संतोष जाधव. शिरोळ नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार मधून धाडशी, कर्तृत्व संपन्न तसेच महिला सक्षमीकरणासाठी झटणाऱ्या सौ श्वेता संतोष जाधव यांनी शनिवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केले. मोठा जनसंपर्क तसेच विकास कामातून मतदारांचं प्रेम लाभलेले संतोष वामन जाधव यांच्या पत्नी सौ श्वेता जाधव या प्रभाग चारचे मुख्य दावेदार ठरत आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये सर्वसाधारण महिला या राखीव पदासाठी श्वेता संतोष जाधव यांनी निवडणूक रिंगणात उतरलेत. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक, युवक, मित्रपरिवार उपस्थित होते.
नमस्कार, मी सौ श्वेता संतोष जाधव, प्रभाग नंबर चारमधून निवडणुकीच्या रिंगणात आम्ही अपक्षपणे उतरत आहोत. या प्रभागातील प्रलंबित जी कामं आहेत ती पूर्ण करण्यासाठी आम्ही या निवडणुकीच्या सामोरं जात आहे. तिथल्या मूलभूत आणि पायाभूत सुविधांना प्राधान्य देऊन त्या गा त्या पूर्ण करण्याचा उद्देश समोर ठेवला आहे. यासाठी आम्ही निवडणूक लढत आहोत.
उमेदवारी काही ठिकाणी मागितली होती, त्याबाबत काय निर्णय झाला आणि अपक्ष का अर्ज भरतात?
नमस्कार, मी संतोष वामन जाधव, प्रभाग क्रमांक चारमधून माझ्या सौभाग्यवती श्वेता संतोष जाधव या निवडणूक सर्वसाधारण महिला या जागेसाठी लढवत आहे आणि लोक आग्रहास्तव आणि प्रभाग क्रमांक चारमधील सर्व आमच्या मित्रपरिवार आणि हितचिंतकांच्या जोरावरती ही उमेदवारी आम्ही अपक्ष लढवत आहोत. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरणं हा फक्त एकमेव उद्देश आहे की या प्रभाग क्रमांक चारमध्ये असणारे जे काही प्रलंबित प्रश्न आहेत, लोकांच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्या आजही नगरपालिका झाल्यानंतर पूर्ण झालेल्या नाहीत. त्यामुळं लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी माझ्या खांद्याला खांदा लावून उभा असलेली माझी सौभाग्यवती या ठिकाणी प्रभाग क्रमांक चारमधून निवडणूक लढवत आहे. मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की या प्रभाग क्रमांक चार आणि शिरोळचा सर्वांगीण विकास करण्याची संधी या परिसरातील लोकांनी द्यावी. धन्यवाद.
संतोष जाधव सर हे आपल्या सामाजिक कार्यातून सर्वपरिचित आहेत, तर त्यांचे या प्रभागात स्ट्रॉंग नेटवर्क आहे. इतकंच नाही तर सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवणे, प्रत्येकाच्या सुखदुःखात ते आवर्जून पुढे असतात. प्रभागातून त्यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी जोर धरली आहे. त्यामुळे त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. आपल्या सौभाग्यवती श्वेता जाधव यांचे अर्ज भरल्यानंतर माहिती देताना जनतेचा, प्रभागाचा विकास साधणार हेच कर्तव्य प्रमाण मानून आम्ही निवडणूक लढवत असल्याचं सांगितलंय.